नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेच्या सिरीजमध्ये आज आपला पुढचा पाठ बघणार आहोत. तर बघा, इतिहास हा जो आपला शालेय आठवी ते बारावी याच्यातला जो टॉपिक चालू आहे त्याच्यातला आज आपला अकरावा भाग आहे. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी दोन कमेंटला आन्सर देते. कमेंट एकच आहे आणि दुसरं एक सांगायचं आहे की मी जे म्हटली होती पोलीस प्रशासन या घटकावर मी व्हिडिओ आणते, हां, तर माझं रीडिंग झालेलं आहे, फक्त काही गोष्टी सर्च करून त्या मला पुन्हा आणायच्या आहेत. हे बघा, पोलीस प्रशासन जे आहे ना, तर ॲक्च्युली कालच आला असता पण मला इमर्जन्सी काम आलं एक, त्यामुळे तो व्हिडिओ राहिला, नाही तर बाकी अजून दोन चार व्हिडिओ काल पडले असते. तर पोलीस प्रशासन एक तर माझं असं आहे की मी एकाच व्हिडिओत भले एक दीड तासाचा व्हिडिओ येऊ दे, पण पोलीस प्रशासन व्यवस्थित करून घ्यायचं एक किंवा दोन व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यानंतर चालक भरती तांत्रिक प्रश्न हा पण एक आणणार आहे, ठीक आहे. आणि सोबत सायमल्टेनियसली बाकीचे तर चालू राहणारच आहे. तर मला काय सांगायचं होतं की जरी आज नाही आला समजा पोलीस प्रशासनावर आज व्हिडिओ नाही आला तर उद्या शंभर टक्के येईल किंवा आज रात्री लेट नाईटपर्यंत येईल किंवा उद्या दिवसभरात येईल, ठीक आहे. कसं आपण म्हणतो ना, एक तास लेट पण प्रवास थेट, तसं उशिरा येऊ द्या व्हिडिओ पण व्यवस्थित येऊ द्या, कारण जर दीड तास बसून जो करायचा असेल समजा जितका वेळ लागेल तर व्यवस्थित आपण एका एका अटेम्प्टमध्येच तो व्हिडिओ कंप्लीट करू किंवा दोन लेक्चर घेऊ, असं माझं म्हणणं होतं. दुसरी गोष्ट, एक मॅडमने कमेंट केलेली की जी एस जी एसचे काही मला आम्हाला टॉपिक द्या जेणेकरून आम्हाला I am P topic असतील तर आम्ही त्याचा अभ्यास करू, आम्हाला सोपं जाईल. तर बघा शीतल मॅडम, मला काय सांगायचं होतं की जे आत्ता आपण चाललं आहे जी एस जी के जे काही आहे ते आत्ता ह्या पुस्तकातून जे घेत आहोत, हे जरी तुम्ही सगळे लेक्चर्स अगदी तोंडपाठ करून टाकले तरी खूप चांगली गोष्ट आहे, ठीक आहे. राहिली गोष्ट जी के जी एसचे जर तुम्हाला I am P topic समजा काही द्यायची वेळ आली तर ॲज सच याचे देता येणार नाही, कारण हा खूप वास्ट आहे, याच्यात खूप सारे सब्जेक्ट येतात, इन्क्लुडिंग करंट सहा सात सब्जेक्ट तर इथेच येतात, बरोबर. हां, पण आपण I am P topic किंवा जे प्रेडिक्शन होऊ शकतं त्याच्याशी रिलेटेड कोणते टॉपिक देऊ शकतो, मराठी इंग्लिश, ठीक आहे, मराठी इंग्लिश शंभर टक्के देऊ शकतो, कारण एक स्पेसिफिक एरिया आहे ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर ते जर हवे असतील तर मग मी काय करते, त्याच्यासाठी मला थोडा स्टडी करावा लागेल आणि त्याच्यानंतर मग मला तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन यावा लागेल, ठीक आहे, एवढं समजलं. आणि जी एस जी केचे जर तुम्हाला सोप्या पद्धतीने जायचं असेल तर बिनधास्त एक गोष्ट करा, तुम्ही सरळ एक पी वाय क्यू असतात ना, पी वाय क्यू किंवा हे आता स्टेट बोर्डाचे आहे, यात पी वाय क्यू पण आहेत. आणि पी वाय क्यू मग कोणतेही असू द्या, तलाठी भरतीचे असू द्या, नगर परिषदचे असू द्या, अजून पोलीस प्रश पोलीस भरतीचे असू द्या, सगळे पी वाय क्यू तोंडपाठ करून टाकायचे. त्याचा एक फायदा होऊ शकतो. तुम्ही जे म्हटले ना मला I am P topic द्या, तर मग तुम्ही पी वाय क्यू जर केले ना तर त्याचा एक फायदा होईल. बाकी मराठी इंग्लिशचे आपण सांगू शकतो की तुम्ही प्रयोग करा, समानार्थी शब्द करा, इंग्लिशच्या काही गोष्टी सांगू शकतो, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करा. पण जर कन्फर्म सांगायचं असेल तर मला थोडा कालावधी द्या, त्याच्यासाठी मला वेळ द्यावा लागेल, अभ्यास करावा लागेल आणि मग मला तुमच्यासाठी तो व्हिडिओ आणावा लागेल. मग मॅथ्स एल आरचं पण तसंच आहे का, तर तेही मला सर्च घ्यावं लागेल की एका स्पेसिफिक एरियावर जास्त प्रश्न पडल्या जातात. आणि मी हे पूर्वी पण सांगितलेलं, आज पण सांगते, जोपर्यंत बरं मी कुठे होती, मध्येच एक कॉल आला इमर्जन्सी, तर मी कुठे होती ते ठीक आहे, जे जिथे असेल तिथे, पण मला मुद्दा जे सांगायचं आहे ते तुम्हाला कळालं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की प्लेलिस्ट जी आहे ह्या पुस्तकाची सरळ सेवेची, ती सगळी प्लेलिस्ट मी टेलिग्रामला अपलोड केलेली आहे व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला प्लेलिस्टची प्लेलिस्ट तुम्ही म्हणू शकता. तिकडे जा टेलिग्राम चॅनलला, ती सगळी प्लेलिस्ट मी अपलोड केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सिक्वेन्सने सगळे एक पण व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही आणि एकही व्हिडिओ तुम्हाला सर्च करावा लागणार नाही. हे सगळं एका प्लेलिस्टमध्ये मी सगळे व्हिडिओ घालून दिलेले आहेत. ठीक आहे, प्लेलिस्टची प्लेलिस्ट तुम्ही म्हणू शकता. तर या दोन गोष्टी झाल्या. बाकी तुमच्या कमेंट आहेत, म्हणजे काही काही स्टुडंटच्या कमेंट आहेत, त्यावरून मी जरा विचार करते आहे की अजून एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी की तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळतील. की आता समजा ॲड आली तर आम्हाला समजत नाही, किंवा आम्हाला बऱ्याच गोष्टी काही माहीत नाही, किंवा अशा ज्या काही आहेत मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये इन डिटेल बोलेल. जर हवं असेल तर. आणि नुसतं हेच नाही तर मी बरं ठीक आहे, मी त्या व्हिडिओमध्येच बोलेल, इथे मी काय बोलत नाही. पण तुम्हाला जर ह्या गोष्टी हव्या असतील तर सांगा मला, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल, जेणेकरून मग तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या सुकर जातील. ठीक आहे, पुढे बघा, आता आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया. आणि पोलीस प्रशासन मी आणणार आहे. ज्यांनी रिकमेंड केलं होतं, ज्यांनी सजेशन दिलं होतं की त्यांना करायचं आहे, त्यांनी म्हणजे असं समजू नका की मी विसरली, माझं स्टडी चालू आहे, काही इमर्जन्सी कामं येतात मध्येच, मला तिकडे जावं लागतं, तर त्यामुळे मग थोडं डिले होतं आहे. एक दोन दिवसात येईल, पण शंभर टक्के येईल. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न आहे, मोनालिसा या प्रसिद्ध चित्रात तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्याचे चित्रण चित्रकाराने केले आहे, तर कोणत्या? Leonardo da Vinci. Copernicus, Galileo, Halley या खगोलशास्त्र शास्त्रज्ञांमुळे कशाबद्दलची अधिक माहिती उपलब्ध झाली? तर ग्रहमाला. धर्मगुरू आणि पोपच्या अधिकारांना कशामुळे आव्हान मिळाले? तर प्रबोधनामुळे. अमेरिगो व्हेस्पुसी याच्या सागरी मोहिमेमुळे कोणत्या खंडाचा शोध लागला? तर अमेरिकेचा शोध लागला. चार जुलै सतराशे शहात्तर रोजी अमेरिकेत वसाहतींनी कशाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला? स्वातंत्र्याचा. बघा, ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवत जा. आता समजा कोणाचा वाढदिवस कधी असतो त्या दिवशीचे इम्पॉर्टन्स आपल्याला माहिती पाहिजे. तर माझा जेव्हा असेल त्या दिवशीचा इम्पॉर्टन्स मला पाहिजे, तुमचे कोणाचे असेल त्यानुसार बर्थ आपली डेट असते त्यानुसार ह्या गोष्टी माहिती असू देत जा. ठीक आहे. अन्यायाचे पुढचं बघा, अन्यायाचे प्रतीक बनलेल्या कोणत्या तुरुंगावर चौदा जुलै सतराशे एकोणनव्वद रोजी लोकांनी हल्ला केला? तर बॅस्टिल तुरुंगावर. ठीक आहे. पुढे बघा, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर जॉर्ज वॉशिंग्टन यांची. प्राचीन काळापासून भारताचे व्यापारी संबंध कोणाशी होते? तर युरोपशी होते. पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma दक्षिण आफ्रिका खंडाला वळसा घालून इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतातील कोणत्या बंदरात पोहोचला? तर कालिकत बंदरात पोहोचला. ठीक आहे. कोण? पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma दक्षिण आफ्रिका खंडाला वळसा घालून इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतातील कालिकत बंदरात पोहोचला. पुढे बघा, ईस्ट इंडिया कंपनीने इसवी सन सोळाशे आठमध्ये कोणत्या मुघल सम्राटाकडून भारतात व्यापार करण्याचा परवाना मिळवला? तर जहांगीर. ऑलरेडी जहांगीर कुठे येऊन गेले आपल्याला माहिती असू द्या. हे मी सारखं सारखं दाखवण्याचं कारण असं की तुम्हाला रिकॉल पण झालं पाहिजे. हे बघा, एक दोन दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ होता त्याच्यात मुघल काळात कोणत्या बादशहाने पशुपक्ष्यांची व फुलांची चित्रे काढून घेतली? तर जहांगीर त्याचं उत्तर होतं. ठीक आहे. तर अशा गोष्टी रिकॉल झाल्या पाहिजे की आपण अरे हे कधीतरी वाचलं आहे, याच्याशी रिलेटेड काय वाचलं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. पुढे बघा, पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे दहामध्ये कोणत्या ठिकाणी काबीज कोणते ठिकाण काबीज केले? तर गोवा. आता पोर्तुगीजांनी, आणि हे वर्ष लक्षात ठेवा, पंधराशे दहा मध्ये कोणते ठिकाण काबीज केले? तर गोवा. खानदेशात भिल्लांनी कोणाच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला? तर करजार सिंग. ठीक आहे. भारताचा बादशाह म्हणून कोणास गादीवर बसवले? तर बहादूर शहा जफर यास. आता हा प्रश्न सुद्धा आपला ऑलरेडी झालेला आहे, तर अशा गोष्टी नीट लक्षात ठेवत जा. बहादूर शहा जफर. बघा, भारताचा सम्राट म्हणून कोणाच्या नावाने द्वाही फिरवण्यात आली? तर बहादूर शहा जफर, जो अठराशे सत्तावन्नमध्ये त्याला नेतृत्व देण्यात आलं होतं आणि नंतर इंग्रजांनी त्याला बंदी बनवलं. ठीक आहे. आणि येमेनमध्ये, सॉरी येमेन नाही, रंगून यंगून म्हणतो, तिथे त्यांचा मृत्यू झाला अठराशे बासष्टमध्ये. ठीक आहे. पुढे बघा, आणि अजून एक एका सरांनी विचारलं होतं की कांदा कापताना जो मी प प्रश्न घेतलेला आहे आपल्या ह्याच याच्यातला, त्याच्यात अमोनिया दिलं आहे की कांदा कापताना अमोनिया बाहेर पडतो, डोळ्यातून जे पाणी येतं मग का सल्फर पडतो, तर मी तिथे उत्तर सल्फर दिलेलं आहे. तर त्यांना पण ते मान्यच आहे. गुगल सर्च केलं तर अजून एक दिसतं, मग नेमकं उत्तर द्यायचं काय हे त्यांनी मला विचारलं आहे. तर मी हे पण जरा सिनियरला किंवा मी सर्च करते आहे, विचारते आहे आणि स्वतः पण स्टेट बोर्डमध्ये कुठे असेल तर मी तुम्हाला सांगते, किंवा आयोगाने जर हा प्रश्न ऑलरेडी विचारला असेल आणि आयोगाने जर उत्तर सल्फर दिलं असेल तर आपण तेच गृहीत धरायचं असतं. ठीक आहे, तर ह्या गोष्टी मला बघाव्या लागणार आहेत, म्हणून त्या गोष्टीचा उल्लेख मी व्हिडिओमध्ये केलेला नाही किंवा कमेंटमध्ये पण त्यांना मी सांगितलं आहे की मी सर्च घेते म्हणून. ठीक आहे, पुढे बघा, इंग्रजांच्या आर्थिक व व्यापारी धोरणांमुळे भारतातील कोणत्या घटकांचा ओघ इंग्रजांकडे जाऊ लागला? तर संपत्तीचा. इंग्रजांनी शेतसारा कशाच्या स्वरूपात भरण्याची सक्ती केली? इंग्रजांनी शेतसारा कशाच्या स्वरूपात भरण्याची सक्ती केली? तर पैशांच्या स्वरूपात. ठीक आहे, राजा राममोहन रॉय हे भारतातील कोणत्या चळवळीचे आद्य प्रवर्तक होते? तर समाज सुधारणा. वाचनालयाची चळवळ महाराष्ट्रभर कोणी सुरू केली? तर गोपाळ हरी देशमुख यांनी. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकातून स्त्रियांवरील अन्यायाला वाचा कोणी फोडली? तर ताराबाई शिंदे यांनी. ठीक आहे, पुढे बघा, सर सय्यद अहमद खान यांनी पाश्चात्य शिक्षण देण्यासाठी कोठे शिक्षण संस्था स्थापन केली? तर अलीगड. इंडियन असोसिएशन या संघटनेने अखिल भारतीय परिषद कोठे भरवली? तर कलकत्ता येथे. इंडियन असोसिएशन, ठीक आहे, या संघटनेने अखिल भारतीय परिषद कोठे भरवली? तर कोलकाता. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले? मुंबई येथे. कधी? अठराशे पंच्याऐंशी. अध्यक्ष कोण? व्योमेशचंद्र बॅनर्जी. पहिले पारसी कोण? पहिले महाराष्ट्रीयन कोण? पहिले इंग्रज कोण जे जॉर्ज युल होते? पहिले मुस्लिम कोण? बदरुद्दीन तय्यबजी. नंतर पहिली भारतीय महिला, पहिली इंग्रज म्हणजे फॉरेनर महिला, अशा पद्धतीने अध्यक्ष कोण होते, या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. माझे पूर्वीचे व्हिडिओ सर्च करा, या सगळ्या गोष्टी घेतल्या गेलेल्या आहेत. पुढे बघा, केसरी व मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळक. लक्षात कसं ठेवायचं? मराठा आणि केसरी एम के अठराशे एक्क्याऐंशी दोघांचं स्टार्टिंग इयर आहे आणि दोन जानेवारी मराठा आणि चार जानेवारी केसरी. मराठा होतं इंग्लिशमध्ये, केसरी होतं मराठीमध्ये. मराठा होतं, संपादक होते लोकमान्य टिळक. केसरी जे मराठीत होतं त्याचे संपादक होते कोण? गोपाळ गणेश आगरकर. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, लिहून घेत जा. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. बंगालच्या फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले त्यास काय म्हणतात? वंगभंग आंदोलन. सरकारने बंगालची फाळणी किती साली रद्द केली? तर एकोणावीसशे अकरा साली. ठीक आहे, एकोणावीसशे अकरा साली. तेव्हा जो कोणी व्हॉइसरॉय किंवा गव्हर्नर जनरल होता तो तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, या गोष्टी हे जे मी सांगते ना, हे मुद्दे हे फार महत्त्वाचे आहे, याच्यावर प्रश्न पडलेले आहेत. गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अन्यायाविरुद्ध कोणत्या मार्गाने लढा चावल चालविला? तर सत्याग्रह. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचा अधिकार कोणत्या कायद्याने सरकारला देण्यात आला? तर रोलेट ॲक्ट एकोणावीसशे एकोणावीस. मग जे काही रौलेट ॲक्टमुळे जे काही झालं आणि त्याच्यानंतर पण जे काही चौकशी समिती बसवली, जे कमिशन बसवलं, त्याच्यानंतर आपली पण एक कमिटी होती. या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, तुर्कस्तानचा मुसल तुर्कस्तानच्या सुलतानास तुर्कस्तानच्या सुलतानास काय म्हणतात? तर खलिफा. लाहोर येथे सायमन कमिशन विरुद्ध निदर्शनाचे नेतृत्व कोणी केले? लाला लजपतराय यांनी. गुजरातमधील धारासना येथील मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सरोजिनी नायडू यांनी. परदेशी कापड ट्रकसमोर आडवे पडून देशासाठी बलिदान देणारा मुंबई येथील गिरणी कामगार कोण? तर बाबू गेनू. वायव्य सरहद्द प्रांतात कोणाच्या नेतृत्वाखाली सविनय कायदे भंग चळवळ झाली? तर खान अब्दुल गफार खान. समजा असा प्रश्न विचारला, वायव्य सरहद्द प्रांतात खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वाखाली खालीलपैकी कोणती चळवळ झाली? तर खाली ऑप्शन देतील असहकार चळवळ, चले जाओ आंदोलन, सविनय कायदे भंग. ठीक आहे, तर ह्या गोष्टी माहिती पाहिजे. म्हणून म्हणते प्रश्न एक असेल तर त्याच्यातच आपण खूप प्रश्न तयार करून त्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. तर कोणतं? सविनय कायदेभंग. महाराष्ट्रात एकोणावीसशे चार साली अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कुठे झाली? तर नाशिक येथे. एकोणावीसशे चार अभिनव भारत गुप्त संघटना. बंगालमध्ये कोणती क्रांतिकारी संघटना कार्यरत होती? तर अनुशीलन समिती. बंगालमध्ये कोणती कोणती कार क्रांतिकारी संघटना कार्यरत होती? तर अनुशीलन समिती. पुढे बघा, बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना कुठे केली? तर लंडनमध्ये. ऑलरेडी हा प्रश्न आपला झालेला आहे. किती साली केली, कितीपर्यंत होती, ते आत्ताचं कसं आहे, तिथी तिथली इमेज पण मी तुम्हाला दाखवली. पुढे बघा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख कोण होते? तर Chandrashekhar Azad. Hindustan Socialist Republican Association या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद. मुंबई येथे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी राष्ट्रीय सभेच्या मुंबई येथे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात कोणता ठराव मांडला? तर चले जाओ हा ठराव मांडला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला इथेच समाप्त होतो. आज एक शॉर्ट व्हिडिओ पण येईल आणि नंतर मी पोलीस प्रशासनावर पण व्हिडिओ घेऊन येईल. तर इथेच थांबूया. धन्यवाद.